अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग. रामकृष्ण हरी. नमस्कार, मी RJ Omkar आणि आपण ऐकताय रेडिओ Phule Krishi Vahini 90.8 FM, Mahatma Phule Krishi Vidyapeeth, Rahuri. नम्रतेचं दर्शन देणारं कवित्व म्हणजे शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज. सारात राहून परमार्थ करता येतो हे संत एकनाथ महाराजांनी आपल्याला दाखवून दिलं. संत एकनाथ महाराजांनी आळंदीला जाऊन ज्ञानेश्वरांच्या समाधीचा जीर्णोद्धार केला. ज्ञानदेवांनी सुरू केलेल्या भागवत संप्रदायाचं कार्य अधिक व्यापक स्वरूपात त्यांनी पुढे चालू केलं. जातीभेद दूर करण्यासाठी त्यांनी आयुष्यभर प्रयत्न केले. त्यांच्या साहित्यातून त्यांनी रंजन आणि प्रबोधन देखील केले. एकनाथ महाराजांच्या जीवनाने लोकांना दाखवून दिलं की ऐहिक साधने ही आध्यात्मिक साधने देखील असू शकतात. त्यांनी लोकांच्या आकांक्षा वाढवल्या आणि त्यांच्यात भागवत धर्म आणि मजबूत पात्र निर्माण करण्यासाठी अभिमान बाळगला. हे दुर्दैव आहे की एकनाथ महाराजांच्या कल्पना आणि शिकवण योग्यरित्या लोकांच्या अंतकरणाने आणि मनामध्ये ओतता येण्यापूर्वीच परदेशांनी केलेल्या हल्ल्यांनी लोकांचे प्रयत्न वळवले आणि त्यांचे प्रयत्न संक्षिप्त झाले. एकनाथांनी महाराष्ट्रात वासुदेव संस्थान नावाची चळवळ सुरू केली. यामध्ये वासुदेवा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या व्यक्तींनी घरोघरी भेट दिली होती. लोकांच्या घरासमोर उभे राहून त्यांनी भजन संमेलनातून धार्मिक संदेश दिला. आचारांची शुद्धता राखून त्यांनी कर्मठतेविरुद्ध बंड केले. प्रेमळपणा, सौजन्य आणि शांती हा त्यांच्या व्यक्तिमत्वाचा गाभा होता. ते भूतदया मानत होते. त्या काळी समाजातील अज्ञान, अंधश्रद्धा, कर्मकांड दूर करण्यासाठी सोप्या भाषेत भारुड, गवळणी लिहून उपदेश त्यांनी लोकांच्या मनावर बिंबवला. त्यांचे अनेक भारुड देखील आपण ऐकली असतील. विंचू चावला हे जे भारुड आहे ते अतिशय लोकप्रिय आहे.
सूर्य उगवला, प्रकाश पडला, आडवा डोंगर आणि आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार, आडवा डोंगर तयाला माझा नमस्कार.
अग ग ग ग ग ग ग ग अग ग ग ग ग.
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला.
अरे देवा अरे देवा, कसं मी करू आणि कुणाला सांगू? बया बया बया, अग वेंचू चावला, वेंचू चावला, वेंचू चावला. हो
अहो महाराज, झालं काय एकाएकी बेंबीच्या देठापासून ओरडताय तवा?
काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगाशी आला, त्यान माझा प्राण चालला.
अरे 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 अरे,
अग ग ग ग ग ग विंचू चावला.
महाराज महाराज,
अग ग ग ग ग विंचू चावला, काय मी करू?
विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला,
अरे देवा अरे देवा, कुणाला सांगू? बया बया बया, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला हो.
काम क्रोध विंचू चावला. अतिशय सुंदर शब्दांमध्ये या भारुडाच्या माध्यमातून शांतीब्रह्म संत एकनाथ महाराजांनी या समाजाला खूप मोलाचा संदेश दिलाय. त्या काळात समाजातील स्त्रियांवर होत असलेले अन्याय, अत्याचार याविषयी रोडगा या भारुडात त्यांनी स्त्रियांच्या मनाची स्थिती व्यक्त केली. स्त्रीला नकाराचे स्वातंत्र्यच नव्हते. लहान वयातच घरातली मंडळी तिचे लग्न लावून देत होते. फक्त संसार करायचा या पलीकडे तिनं विचारच करायचा नाही असा तो काळ होता. त्या काळातील स्त्रियांना जणू या भारुडानं बोलकं केलं. फाटकेच लुगडे तुटकीसी चोळी, शिवाया दोराच नाही, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई.
अव दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
अगं पण असं का?
अव फाटकच लुगड अन तुटकीच चोळी.
अगं ती तरी कुठे मिळती?
अव पर फाटकच लुगडं तुटकी चोळी.
अगं मग शिवून घे की.
अव शिवायला दोरा नाही, मला दादला नको ग बाई.
दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
अव दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
अशा प्रकारे तिच्या मूक भावनेतून तिच्या विचारांना व्यक्त करण्याचं काम संत एकनाथांनी केलं. महारीन, परटीन, माळी, कुंटीन, भटीन, बैरागीन अशा समाजातील वेगवेगळ्या जातीतील स्त्रियांनी प्रातिनिधिक स्वरूपात स्त्रीची योजना करून त्यांनी तमाम स्त्रियांचे दुःख शब्दात मांडले. एकनाथांनी लोकांना फार मोलाचा उपदेश केला त्यांच्या भारुडाच्या माध्यमातून. अशा प्रकारची अनेक भारुडे महाराजांनी केली. त्यांनी याच्या माध्यमातून अनेक मोलाचे उपदेश केले. अनुताप झाल्याशिवाय देवाचं नाव मुखी येत नाही. जेथे अर्थ आहे तिथं परमार्थ नाही. हरिनाम एकच शाश्वत असून शूद्रांनाही ते घेण्याचा संपूर्ण अधिकार आहे. जे देवाला शरण जातात त्यांना मृत्यूची भीती नसते. भक्ती हे मूळ आहे तर वैराग्य हे घर आहे आणि संतांची भेट होणे हे परमभाग्य आहे. नाथांची शिकवण होती की सर्व धर्म, पंथ, जाती, उपजाती सारख्याच आहेत. सर्व मानव जातीकडे सहिष्णु वृत्तीने पाहणं त्यांना अभिप्रेत होतं. नाथांचे गुरु जनार्दन स्वामी दत्तभक्त होते. नाथही दत्तभक्तीमध्ये रममाण झाले होते. नाथांची वाणी जेवढी रसाळ तेवढीच त्यांची लेखणीही ओघवती होती. कृष्ण भक्ती आणि आत्मबोधाचे वर्णन असलेली रुक्मिणी स्वयंवर हा ग्रंथही त्यांच्या विद्वत्तेची साक्ष देतो. त्याचबरोबर ते बहुजन समाजात वावरत होते. त्यामुळेच वासुदेव, वाघ्या, मुरळी, कोल्हाटीन, विंचू, सर्प, दळण, कांडण, जोगवा, गोंधळ, कापडी, पांगळा अशा अनेक नित्य जीवनातील प्रकारांवर नाथांनी भारूड रूपात केलेले कवित्व खूप काही अध्यात्म सांगून जातं. भारुडांप्रमाणेच नाथांच्या अभंगातून तत्कालीन समाजाचे चित्रण उभे राहते. त्यांच्या आरत्या तर घरोघरी पोचल्या आहेत. ते अभंग अगर आरतीच्या शेवटी लिहितात एका जनार्दनी, म्हणजेच आपल्याबरोबर ते आपल्या गुरूंचेही नाव जोडतात. शांतीब्रह्म संत एकनाथांनी आपलं सगळं आयुष्य ग्रंथरचना आणि पुराण कीर्तन यांच्या माध्यमातून लोकजागृती करण्यात सगळं आयुष्य घालवलं. त्यांच्या आयुष्यात जे जे त्यांनी केलं ते सारं माझ्या गुरुप्रसादामुळं झालं असं ते मानत होते. संत एकनाथांच्या रचना वाचताना समजतं की त्यांची गुरुविषयी असणारा आदर किती श्रेष्ठ होता. खरं तर शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज म्हटलं की तो गोदावरी तीरावरचा तो प्रसंग सगळ्यांनाच आठवतो. ते गोदावरीत अंघोळीला जातात आणि ते ज्यावेळी परततात त्यावेळी त्यांच्या अंगावर काठावर उभा असणारा एक माणूस थुंकतो, म्हणून ते पुन्हा अंघोळीला जातात, पुन्हा आंघोळ करतात. असं त्यांच्या त्या आयुष्यात 5-6 वेळा होतं. तो थुंकत असतो आणि एकनाथ महाराज पुन्हा पुन्हा आंघोळ करून येत असतात. एक दिवस त्यांच्या अंगावर तो माणूस 108 वेळा थुंकतो आणि Sant Eknath Maharaj त्या गोदावरीत 108 वेळा आंघोळ करतात. त्यांच्या कृतीने माणूस खजील होतो आणि त्यांची माफी मागतो, त्याला पश्चाताप होतो आणि तो त्यांचा भक्त होतो. पण एकनाथ महाराज म्हणतात की तुझ्यामुळे मी निदान 108 वेळा अंघोळ तर केली. संत एकनाथांचा हा प्रसंग कित्येक पिढ्या ऐकत आणि वाचत आले आहेत. म्हणून संत परंपरेतही आपलं वेगळेपण ज्यांनी टिकवून ठेवलं ते संत म्हणजेच शांतीब्रह्म संत एकनाथ महाराज, तत्वज्ञानी संत माणूस. अशा संत असणाऱ्या पण तत्वज्ञानी माणसाविषयी काही गोष्टी सांगितल्या जातात, त्यापैकीच ही सुद्धा एक. एकदा एक व्यक्ती संत एकनाथांकडे आली आणि म्हणाली की आम्हाला क्षणभरही शांती मिळत नाही. संत एकनाथ हे ब्राह्मण असले तरी त्या काळात ते पारंपरिक ब्राह्मण नव्हते. म्हणून त्या आलेल्या व्यक्तीला त्यांनी सांगितलं की तुम्ही आता 8 दिवसांचेच पाहुणे आहात. संत एकनाथांनी हे सांगितल्यावर त्यांच्याकडे ज्या आशेनं ती व्यक्ती आली होती ती प्रचंड दुःखी झाली. त्या अस्वस्थपणातच ती व्यक्ती घरी गेली. संत एकनाथांकडे आलेल्या त्या माणसानं घरी गेल्यावर ही गोष्ट आपल्या बायकोला आणि मुलांना सांगितली. मी तुम्हाला तुमच्या आयुष्यात खूप त्रास दिला, आता मी 8 दिवसांचा पाहुणा आहे, म्हणून मला माफ करा. असं म्हणत तो ज्या ज्या माणसांबरोबर वाईट पद्धतीनं वागला होता त्यांच्याशी माफी मागू लागला. त्याच्या माफी मागण्यात 8 दिवस निघून जातात. मग त्याच्या लक्षात येतं आणि पुन्हा तो मग 9व्या दिवशी संत एकनाथांकडे जातो आणि म्हणतो, नाथ, माझ्या शेवटच्या या घटकेला आता किती वेळ उरला आहे. त्यावर Sant Eknath Maharaj हसतात आणि हसता हसता त्या माणसाला म्हणतात, तुझा शेवटचा क्षण मी कसा सांगणार, तो तर देवच सांगेल. असं म्हणून ते त्या माणसाबरोबर बोलायचं ते थांबत नाहीत. ते त्याला विचारतात, मला सांग, हे तुझे शेवटचे 8 दिवस कसे गेले? त्यावर तो माणूस म्हणतो, या 8 दिवसात मला माझ्या मृत्यूशिवाय दुसरं काहीच दिसलं नाही, पण या 8 दिवसात असा एकही दिवस गेला नाही की मी पश्चाताप केला नाही. मग त्याला ते सांगतात की हे 8 दिवस तुझ्या पद्धतीनं तू जसे घालवलेस तसेच आम्ही सगळे दिवस घालवतो, म्हणून सर्वांशी प्रेमानं आणि मायेनं कायमचं बोलत राहा आणि वागत राहा. हा किती मोठा संदेश शांती ब्रह्म संत एकनाथ महाराजांनी आपल्याला दिलाय. म्हणूनच असं म्हणतात, नम्रतेचं दर्शन देणारं कवित्व म्हणजे शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज. संत एकनाथ महाराजांना विनम्र अभिवादन. यासोबत ऐकत रहा रेडिओ फुले कृषी वाहिनी 90.8 FM, Mahatma Phule कृषी विद्यापीठ, राहुरी.